Lahoti sari प्रस्तुत संचार महत्त्वाची बातमी. 14 मे रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त इर्लेवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील ग्रामदैवत विठ्ठल बिरोबा यात्रेनिमित्त भव्य जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं. 3 वर्षापासून चालू असलेल्या या फडाला यंदाही मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी प्रथम क्रमांकाचा सामना अमित जगदाळे आणि सुनील जाधव यांच्यामध्ये झाला. यामध्ये अमित जगदाळे यांनी विजय मिळवत 75,000 रुपये आणि चांदीची गदा पटकावली. द्वितीय क्रमांकाची कुस्ती कुर्डुवाडी येथील श्रीपाद ढेकळे आणि कंदर येथील भैया धुमाळ यांच्यात झाली. ढेकळे यांनी सामना जिंकत 51,000चं बक्षीस मिळवलं. तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत रणजित सोनवणे यांनी प्रवीण वाडेकर यांना हरवत 25,000 रुपयांचं बक्षीस मिळवलं. बक्षीस वितरण सोहळ्याला पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, किसन कोलते, पत्रकार बलभीम लोखंडे तसंच आयोजक स्वप्नील देवकते आणि भैया डुरे यांचीही उपस्थिती होती. ही यात्रा फक्त धार्मिक नाही तर सांस्कृतिक एकतेचं प्रतीक ठरत आहे.